येत्या गुढीपाडव्याला RSSला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच प्रसंगी पंतप्रधान Narendra Modi 30 मार्च 2025ला गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी RSSच्या नागपूर मुख्यालयाला भेट देणार आहेत. याच्या सर्वत्र जोरदार चर्चाही रंगलेल्या आपण पाहू शकतो. आज आपण याच संबंधीच्या एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे पंतप्रधान Narendra Modi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS यांचं नातं. हे नातं काही नवीन नाहीये. आपल्याला माहित आहे, मोदींनी तर राजकारणात येण्याआधी अनेक वर्ष RSSचे पूर्णवेळ प्रचारक म्हणून काम केलं. पंतप्रधान झाल्यापासून गेल्या 11 वर्षात त्यांनी नागपूरमध्ये अनेक कार्यक्रम केले, अगदी दीक्षाभूमीला भेटही दिली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे RSSच्या मुख्यालयात ते कधीच गेले नव्हते आणि आता पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदाच ते RSSच्या मुख्यालयाला भेट देणार आहेत. याच दिवशी Modi आणि RSSचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत एका कार्यक्रमात व्यासपीठावर एकत्र दिसणार आहेत. त्याआधी Modi रेशीमबागेत डॉक्टर केशव हेडगेवारांच्या समाधीस्थळाला भेट देऊन दर्शन घेणार आहेत आणि भैयाजी जोशी त्यांचं स्वागत करणार आहेत. खास गोष्ट म्हणजे RSSचं हे शताब्दी वर्ष आहे आणि या भेटीमुळे Modi पहिले पंतप्रधान ठरणार आहेत जे संघाच्या मुख्यालयात पाऊल ठेवणार आहेत. आता प्रश्न असा आहे की या भेटीमागे खरं राजकारण काय आहे आणि BJPला RSSची गरज का आहे? चला हे सगळं सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. 30 मार्चला नागपूरमध्ये माधव नेत्रालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आहे. ही इमारत हिंगणा रोडवर 6.8 एकरात बांधली जाणार आहे. या कार्यक्रमाला Modi आणि भागवत यांच्यासह Maharashtra चे CM devendra fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि गोविंदगिरी महाराज सुद्धा येणार आहेत. यावरून हा फक्त एक सोहळा नाही, तर यामागे BJP आणि RSSच्या बड्या नेत्यांची मोठी बैठक आहे, जिथे पक्षासमोरील आव्हानांवर चर्चा होणार आहे असं म्हटलं जातंय. आपण पहिल्यांदा समजून घेऊ मोदींच्या RSS मुख्यालयाला भेटण्यामागचं कारण काय. विचार केला तर ही भेट काही साधीसुधी नसणार आहे हे तर आपण जाणतोच. याच्या मागे काही ठोस राजकीय कारणं असणं स्वाभाविकच आहे. यामागचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे BJP अध्यक्षपदाची निवड. सध्या BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda त्यांचा कार्यकाळ संपतोय. नवीन अध्यक्ष कोण येणार हे लवकरच ठरणार आहे आणि हे ठरवायला RSSची मोठी भूमिका आहे. म्हणूनच Modi RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांना भेटणार आहेत. त्यासोबतच पक्षाचं भविष्य आणि पुढच्या राज्य निवडणुकांची रणनीती हे सगळं हे ठरवलं जाईल असं म्हटलं जातंय. सोबतच 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी BJP आणि RSS मध्ये थोडं बिनसलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर नड्डा म्हणाले होते, आम्हाला आता RSSची गरज नाही, आम्ही स्वयंपूर्ण झालो आहोत. पण हे ऐकून संघाचे कार्यकर्ते नाराज झाले. त्यांनी विचारलं, वाजपेयींच्या काळात आम्ही गरजेचे होतो, आता नाही का?
मग निवडणुकीत बीजेपीला अपेक्षित यश मिळालं नाही. 400 पारची घोषणा केली, पण बहुमतही मिळालं नाही. सगळे म्हणाले संघाने प्रचारात साथ दिली नाही म्हणून हे झालं. आता मोदींची ही भेट म्हणजे संघाशी पुन्हा मैत्री पक्की करायचा प्रयत्न आहे का, असा प्रश्न सर्वांसमोर उभा आहे. त्यात Modi स्वतः RSSचे माजी प्रचारक आहेत हे आपण जाणतोच. त्यांचं करिअर संघाच्या पाठिंब्यावरच बहरलं. नुकतंच एका पॉडकास्टमध्ये त्यांनी RSSचं तोंड भरून कौतुक केलं. ते म्हणाले, RSS हा जगातला सगळ्यात मोठा स्वयंसेवक संघ आहे आणि देशाची सेवा हेच त्याचं ध्येय आहे. यावरून लक्षात येतं, ही भेट म्हणजे त्यांचा संघावरचा विश्वास दाखवणारी आहे, ज्यामुळे हिंदुत्ववादी जनतेमध्ये त्यांची इमेज आणखी मजबूत होण्याचीही शक्यता आहे. आता प्रश्न उरतो, बीजेपीला RSSची गरज का आहे? तर RSS हा बीजेपीचा मेंदू आणि ताकद दोन्ही आहे असं म्हटलं जातं. यामागचं प्रमुख कारण म्हणजे RSS कडून बीजेपीला वैचारिक आधार मिळतो. RSS म्हणजे बीजेपीचा विचारांचा पाया. हिंदुत्व, राष्ट्रवाद आणि सांस्कृतिक एकता हे सगळं संघाकडूनच येतं. यामुळेच बीजेपीला हिंदू मतदारांचा पाठिंबा मिळतो. त्यासोबतच RSSचं संघटनात्मक पाठबळ देखील बीजेपीसाठी महत्वाचं आहे. RSSचे लाखो स्वयंसेवक आणि हजारो शाखा आहेत. निवडणुकीत हे लोक घरोघरी जाऊन प्रचार करतात, लोकांना जागं करतात. 2014 आणि 2019चा विजय हा संघाच्या मेहनतीशिवाय शक्यच नव्हता. RSSचा आधार हा बीजेपीची दीर्घकालीन रणनीतीच आहे असंही म्हटलं जाऊ शकतं. कारण RSS फक्त निवडणुका लढत नाही, तर समाज बदलतो. शिक्षण, संस्कृती आणि जागृतीद्वारे ते हिंदू विचारांचा पाया मजबूत करतात आणि हाच पाया बीजेपीला सत्तेत टिकायला मदत करतो. त्यासोबतच 2024 मध्ये बीजेपीचं बहुमत गेलं तेव्हा RSSने हरियाणा आणि Maharashtra त मेहनत घेऊन विजय मिळवून दिला. म्हणजे संकटात RSS हाच खरा आधार आहे. तुम्हाला यातून हे तर स्पष्ट झालंच असेल की खरं तर ही भेट म्हणजे फक्त एक औपचारिकता नाही, तर त्यामागे आहे मोठं राजकीय डोकं. मोदींची ही RSS भेट म्हणजे एक मोठा मेसेज आहे. बीजेपी आणि RSS एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. RSSला त्यांचं स्वप्न पूर्ण करायला सत्तेची गरज आहे आणि बीजेपीला सत्तेत राहायला RSSच्या ताकदीची गरज आहे. ही भेट म्हणजे दोघांचा हातात हात घालून पुढे जायचं प्लॅनिंग आहे. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी किती यशस्वी ठरेल? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.